तुमच्या मुलांना रोज रोज टिफिनला भाजीचा कंटाळा आलाय? तर मग ही झटपट सोया कबाबची रेसिपी एकदा तर बनवून बघाच. नमस्कार, मी वर्षा, व्ही एम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर वळूयात कृतीकडे. सर्वात आधी एका पातेल्यात दोन ग्लास पाणी घेऊन त्यात एक वाटी सोया चंक्स घातले आणि हे गॅसवर शिजायला ठेवले. साधारण पाच सात मिनिटे शिजवून घेतल्यानंतर त्यातील पाणी काढून टाकून दोन ते तीन वेळा थंड पाण्याने धुवून घेतले आणि मग त्यातील पाणी हाताने चांगले दाबून पूर्णपणे पिळून काढायचे. आता या चंक्सना मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्यात चार ते पाच सोललेल्या लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, चार ते पाच हिरव्या मिरच्या, अर्धा वाटी कोथिंबीर त्यात घेऊन सर्व जिन्नस वाटून घ्यायचे. थोडे जाडसरच वाटायचे. मग हे सर्व एका पातेल्यात घेऊन त्यात एक बारीक चिरलेला कांदा, दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला आणि मग त्यात चार चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे तांदळाचे पीठ घालायचे आणि चवीपुरसे मीठ घालायचे. सर्व साहित्य हाताने नीट मिक्स करून घ्यायचे आणि घट्टसर गोळा तयार करायचा. मग त्यातलं थोडं पीठ हातात घेऊन आधी गोलसर करून मग दोन्ही हातांनी दाब देऊन थोडा चपटा करून घ्यायचा. अशा प्रकारे सगळे कटलेट्स तयार करून घ्यायचे. मग गॅसवर तवा ठेवून त्यात थोडे तेल घालायचे. मी हे अगदी थोड्याच तेलात शॅलो फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर डीप फ्राय करू शकता. तेल गरम झाल्यावर गॅस मंद आचेवर ठेवून मग त्यावर तयार केलेले एक एक कटलेट सोडून घेतले आणि वरून थोडेसे तेल घालून मंद ते मध्यम आचेवर कुरकुरीत होईस्तोवर तळून घेतले. मग दुसऱ्या बाजूनी परतून घेऊन थोडेसे तेल सोडून अगदी सोनेरी रंगावर आतपर्यंत खुसखुशीत होईस्तोवर तळून घेतले. आता आपले पौष्टिक असे सोया कबाब तयार आहेत. हे आपण हिरव्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर मुलांना देऊ शकतो. रेसिपी आवडली तर या प्लेलिस्टवर क्लिक करून चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून कमेंट करा.